नमस्कार मंडळी, Monali Shivkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दुधीचा हलवा. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक छोटासा दुधी घेतलेला आहे, साखर, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता, मावा घेतलेला आहे, घी आणि वेलची आणि आपली जायफळची पूड. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपला दुधी आहे ना तो किसून घेणार आहे. इथे मी अशा प्रकारे दुधी पूर्ण किसून घेतलेला आहे, लांब लांब. आता हे दुधीचं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये तुपामध्ये सोडायचं आहे. कढई चांगली गरम झालेली आहे, यामध्ये टाकते मी तूप. तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी आपला किसलेला दुधी पाणी काढून टाकणार आहे. चांगला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता झाकण देऊन आहे ना दहा ते पंधरा मिनिटं हा शिजवायचा आहे. एक दहा मिनिटानंतर आपली दुधी चांगली शिजलेली आहे. तर यामध्ये टाकणार आहे मी साखर. साखर चांगली वितळून द्यायची आहे याच्यात. एक पाच मिनिटानंतर साखरेचं चांगलं पाणी झालेलं आहे. आता ह्यामध्ये ॲड करणार आहे मी आपला मावा. मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता संपूर्ण ड्रायफ्रूट्स, आता हा झाकण न देता एक पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे, जेणेकरून साखरेचं पाणी पूर्ण आटून जाईल. एक पाच मिनिटानंतर संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि आपलं तूप सुटलेलं आहे हलव्याला. आता ह्यामध्ये मी टाकते जायफळ आणि वेलची पावडर, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक दोन मिनिटांनी आता आपली गॅस बंद करायची आहे. आपला दुधी हलवा रेडी आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला दुधी हलवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.